छोटा गोंदिया येथे देवाणघेवाणच्या वादातून एका तरुणावर प्राणघातक हल्ला झाला आहे. या हल्ल्यात महेश दखने या 35 वर्षीय युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. महेश दखने यांच्या मृत्यूमुळे शहरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. रविवारी, 9 जून रोजी सकाळी 10 वाजता महेश दखने आपल्या दुचाकीने जानवी ऑटो रिपेअरिंग सेंटरच्या बंद दुकानात गेला असता, आरोपींनी त्याचा घेराव करून डोक्याच्या मागच्या बाजूला हातोड्याने वार केले. महेश गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा रात्री 10 वाजता मृत्यू झाला. गोंदिया शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी देवेंद्र उर्फ देवा कापसे, सुरेश मटाले, मोरेश्वर मटाले आणि नरेश तरोने या चार आरोपींना अटक केली आहे. न्यायालयाने आरोपींना जून 16 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींनी महेश दखने याच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण दुर्दैवाने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आम्ही आरोपींना अटक केली असून तपास सुरू आहे, असे रोहिणी बनकर यांनी सांगितले.
सदर प्रकरणामध्ये चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि प्रथमदर्शनी हा आर्थिक देवाणघेवाणीतून, प्रॉपर्टी डिलिंगमधून हा गुन्हा घडल्याचं दिसून येत आहे.
किती आरोपी अटक करण्यात आले मॅम?
एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
PCR कधीपर्यंत दिला त्यांना?
एकूण 15 जूनपर्यंत आपल्याला PCR मिळालेला आहे चारही आरोपींचा. मृतकावर यापूर्वी एक 420चा गुन्हा दाखल आहे 2023मध्ये आणि जे आरोपी क्रमांक 1 आहे देवेंद्र उर्फ देवा तुकाराम कापसे ह्यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. हा एक IPCच्या 324 अंतर्गत दुखापतीचा गुन्हा आहे 2017मध्ये आणि आरोपी क्रमांक 4 नरेश तरोणे ह्याच्यावरती एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. 2 आरोपी आमगाव तालुक्यातील आहेत आणि 2 आरोपी आपल्या शहर भागातील.
कधी मृत्यू?
हातोड्यानं वार केल्याचा आरोपी आपल्या जबाबात सांगत आहे. आरोपी जखमीला आपण दवाखान्यात दाखल केलं होतं. सायंकाळी 9:30च्या दरम्यान दवाखान्यात त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तपास PSI Mangesh Wankhede करत आहेत आणि आरोपी आपल्याला तपासादरम्यान निष्पन्न होतील इतर असतील तर.
महेश दखने हा जमीन खरेदी विक्रीच्या व्यवसायात होता. आर्थिक देवाणघेवाणच्या वादातून हा हल्ला झाल्याचे समजतं. यापूर्वीही या परिसरात हत्या झाल्याच्या घटनांमुळे शहरात भीतीचे वातावरण आहे.